नारायण उठा सकळ जन उठिले नारायण.
अगे बघ, अगे बघ ना बघ, कसा बिन सरण्यासारखा ढरढर करते तो.
हा, अगं तर करो ना, ढर करो नाही तर ढुर न करो. तू माझ्या बापाला बिन सरम्या म्हणणारी लागलीसच कोण?
अगे तर तुला बिन सरण्यासारखं लागतेच कोण?
तर झोपू नाही त्या.
अगा अगा हे हो, तुझी झोप मोडलं. तिथे ढोरासारखा चरते ना, ढर ढर करते म्हणे.
ए ए ए, खाली मिरी ना खाली चिरी, मला अशी म्हणते, धडधड कर म्हणते ना, तू नको करूस ना. ये लवकर ये, हा कचरा तरी उचल लवकर. ये बकरी ये. हा कचरा उचल, कचरा उचल. मग बाल्टीत पाणी आण. तमाखा कचरा उचल, उचलून टाक लवकर. आला ओ बकरे.
बापू.
मान्यवर मंडळीशी मी विनंती करतो की पुष्पगुच्छ आणि शीर देऊन तिचा सन्मान करावा. या स्पर्धेतील प्रथम पारितोषिक मिस मोहिनी मंदा. तर रसिक हो, पुन्हा भेटूया पुढल्या वर्षी याच तारखेला.
सजा. केवळ मी इथं नाच गाणं केलं म्हणून तू माझ्या 20 वर्षापूर्वीच्या वचनबद्ध केलेल्या नात्याला म्हणून निघून गेलास. नाही प्रसाद पणशीकर, तू मला असं ठुकरावून नाही जाऊ शकत, कारण ज्या जागेवर तुझी फॅक्टरी उभी आहे ती जागा
आज नेमकं स्पेशल काय आहे ते विचार.
अरे आज काय स्पेशल असणार ना कुठल्या दोन पुरुष शिकवले तिथे. हा.
कामावरून आणि कोणाच्या तरी घरी जाऊन टीव्ही समोर बसलो, नुसत्या त्या बायाच्या ना लपड्याच्या सिरियली राहतो. हा? मग तसे पाहाल तर तसे नाही कराल तर का कराल? आणि त्या सिरियल तरी कोणत्या? कसोटी कुंकू, माझ्या नवऱ्याची कन दुसरी बायकोच्या बहीण. हा? त्या सिरियल मधल्या एका एका हिरोईनने सात सात नवरे होत नाही तरी ते सिरियल बंद नाही हो भाऊ. हा? मग कसे नाही कराल तर कसे?
ऐ झापूक झुपूक, ऐ गरीबाचा शाहरुख खान, काव पाहतेस तिकडं? का तिच्यावर झूल लागली आहे का? बहीण हो म्हणतो माझी बहीण. आणि तुला एक गोष्ट सांगून ठेवतो, आपल्या बहिणीकडे जर कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं, या खिकरेनं डोरे काढतो, या वाचल्यानं तासतो, आणि टोचा राहते ना टोचा, तो कोटी शिरवतो. आणि बापू हे
पैसे देवाले दम नाही का? आता नगर पंचायत वाले का मला या बगीच्याची रखवाली करायला ठेवले. हा ठेवले तर ठेवले, पण या बगीच्याची रखवाली कमी आणि ह्या जवान पोराची पोरापोरीची रखवाली जास्त करायला. जो
माझ्या गळ्यात फुलाचा हार ग, मग लग्नाचा हा करू जरा विचार ग. नको आणू हे मोडीत, नको आणू.
आला कमाल झाली भाऊ. मी उभ्या आयुष्यात पाहिलो पण असा साला बदमाश जोडका नाही पाहिलो. ऐन साला उघड्या रस्त्यावर. बापरे, एवढी हिंमत याची. दाखव लावा, दाखव अरे दाखव.
का झाला?
हात धरू लागला तर येणार
अरे का झाला का का झाला? सगळं हे रातभर मोक्ष झोपू देत नाही आणि सकाळपासून च्या बाईचा तुझा भेदभाव भेदभाव का झाला, का झाला सांग.
लाज नाही लागे का बे? का झाला म्हणून विचारायला? हा? येते बुडगा बापू काम करून राहिला. अरे एवढा चार जवान पोरगा हल्ल्यासारखा उतारा करून झोपा काढत आहे. कशा भराल का बे पोट बे?
अगं तर कर का म्हणतेस मला तू, कर का म्हणतेस? आणि हे दिवसभर तू तासून तासून तुला तरी का भेटते त्या लाकडाची साल आणि त्याचा भुरका? तुझ्या बाईचे हे लोक काम करते, 5-50 रुपयाचं काम करते आणि मग ते मी डुकर,
अबे, तू करत हो.
मी डुकर, मग आजपासून हा डुकर तुमच्या घरी एक मिनिटासाठी या घरात. अरे आज मी करणं डुकर म्हणजे माझी माई डुकरी न मी डुकर, त्या पैकी तुम्ही माणसं वागे.
बाबा पाणी गावकरा आहे बाबा. तो जास्त शिकला नसला तरी सगळं कळतं त्याला, म्हणूनच अन्याय अत्याचाराविषयी चीड आहे त्याला.
बाबा
थोडस तंबाखू असेल तर दे का.
शहराला गेला होता ना, त्याला तिथे नोकरी लागली म्हणून फोन आला होता आणि तोच आज गावाकडे येतोय म्हणून जरा लवकर चालली आहे.
हो का मामी? मग तर पेढे भेटायला पाहिजे जी.
काऊन नाही जी, काऊन नाही?
हा.
अहो, देवानंतर पहिला मान या घरच्या मालकाचा आणि तुमचा.
नाही मामी, पहिला मान तर देवाचाही नाही या घरच्या मालकाचाही नाही, तर पहिला मान तुमचा आहे. अहो तुम्ही स्वतःच्या हाडाचं काळं करून रक्ताचं पाणी करून आपल्या लेकराला शिकवलं. अहो प्रसंगी तुम्ही उपाशी राहिल्या पण लेकराला पहिल्या प्रेमाचे दोन घास चारल्या. म्हणून पहिला मान त्या देवाचाही नाही, या घरच्या मालकाचाही नाही, तर पहिला मान तुमचा आहे.
घराचे वासही फिरतात. त्या प्रसादने मला डावलून दुसरीशी काय लग्न केलं? या घरातील हा काढा नौकर सुद्धा माझी तार उडवायला लागला. नाही, नाही सोडणार मी कुणाला. बघून घेईन एकेकाला, बघून घेईन.
आमची हो नाही आहे, नाही आहे आमची दोन कपडे घ्यायची लायकी, पण आम्ही त्याही परिस्थितीमध्ये अंगभर कपडे लावून स्वतःची इज्जत झाकणारे शिलवान लोक आहोत आम्ही. तुमच्यासारखे असे फाटके तोटके कपडे लावून स्वतःच्या अंगाचं प्रदर्शन दाखवणारे बाजार बसवे नाही आहोत आम्ही.
तू मला बाजार बसवी म्हणालास? मला?
पेढ्याचा पहिला मान प्रसाद बाबूच आहे. त्यांनी आपल्याला वेळोवेळी मदत केली आणि आईच्या सांगण्यावरून इथं आलो. आता साहेबांनी मला उगीच थांबवलंय. आता मॅडम कधी बाहेर येतात, कधी यांना पेढा भरवतो आणि कधी मी माझ्या पूजाला भेटायला जातोय, असंच झालंय.
तरी फसवा प्रेम केलं असलं ना तरी जीवापाड प्रेम केलंय मी तुझ्यावर. तू जरी मला फसविलं असलंस तरी आज आज तुझ्यावर जीवापाड प्रेम करणारा तुझा एकेकाळचा प्रियकर आज तुझ्या प्रेमाच्या विरहात घायाळ झालाय. तू घायाळ केलंस मला.
तुझ्या विन जगणे मला वाटे सुने सुने. तुझ्या विन जगणे मला वाटे सुने सुने. आतुरत जीव हा तुझ्या आठवणीने. तुझ्या विना होती फार यातना, होती फार यातना. प्रेमात मी तुझ्या, प्रेमात मी तुझ्या जीवनाया, प्रेमात मी तुझ्या, प्रेमात मी तुझ्या.